yawal येथील तहसील कार्यालय तसेच पोलीस ठाण्यात समस्त मागासवर्गीय समाज बांधवांनी निवेदन दिले आणि महाबोधी महाविहार बचाव संदर्भात आंदोलन आम्ही करणार असून या आंदोलनासाठी परवानगी देण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. समाज बांधवांच्या वतीने 11 एप्रिल शुक्रवार रोजी yawal शहरातून भव्य मोर्चा काढला जाणार आहे व आंदोलन केले जाईल. तेव्हा सदर आंदोलनाच्या परवानगीसाठी तहसील कार्यालय आणि पोलीस ठाण्यात शुक्रवार दिनांक 4 एप्रिल रोजी दुपारी 2:30 वाजता निवेदन देण्यात आले. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये नायब तहसीलदार अतुल गांगुर्डे तसेच yawal पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक सुनील मोरे यांच्याकडे समस्त मागासवर्गीय समाज बांधवांनी निवेदन दिले. यात त्यांनी म्हटले आहे की महाबोधी महाविहार बचाव आंदोलनकरिता yawal शहरात दिनांक 11 एप्रिल शुक्रवार रोजी भव्य मोर्चा काढून आंदोलन केले जाणार आहे. तेव्हा या आंदोलनाची परवानगी समाज बांधवांनी पोलीस प्रशासनाकडून मागितली आहे. बिहार राज्यातील बुद्धगया येथील महाबोधी महाविहार पंडित ब्राह्मणांच्या ताब्यात असून ते मुक्त करण्यात यावे व BT act 1949चा कायदा रद्द करून बौद्धांच्या ताब्यात महाबोधी महाविहार देण्यात यावे या मागणीसाठी सदर आंदोलन केले जाणार आहे. तेव्हा सदर आंदोलकांना परवानगी देण्यात यावी अशी मागणी निवेदनातून त्यांनी केली आहे. सदरचे निवेदन देते प्रसंगी अशोक बोरेकर, अरुण गजरे, शांताराम तायडे, सौभाग्यवती लक्ष्मीताई मेढे, सुपळू सदानशिव, सुमित निकम, बबलू गजरे, सतीश अडकमोल, अनिल जंजाळे, गौतम गजरे, माजी नगरसेवक मनोहर सोनवणे सह आदींची उपस्थिती होती.
मोर्चाची परवानगीसाठी आम्ही इथे आलेलो आहे. दिनांक 11 तारखेला yawal तालुक्यातील सकल बौद्ध समाजाच्या वतीने yawalमध्ये भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. जे बुद्धगया येथे जे ब्राह्मणाच्या ताब्यामध्ये बौद्ध मंदिर आहे ते आपल्या बौद्धांना देण्यात यावे यासाठी yawal तालुक्यातील सर्व बौद्ध बांधव एकवटणार आहे. त्या संदर्भात हे निवेदन माननीय तहसीलदार साहेबांना देत आहे. 11 तारीख सांगितले ना.
बोधी महाविहार बचाव आंदोलन समिती yawal. बिहारमध्ये बुद्ध गया या ठिकाणी जे ब्राह्मणाच्या ताब्यामध्ये बुद्ध विहार आहे ते बुद्ध भिक्षुक यांच्या ताब्यात देण्यात आलं. यासाठीच 11 तारखेला महामोर्चा yawal शहरामध्ये yawal तालुक्याच्या मार्फत ठेवलेला आहे. सकाळी 11 वाजता निघणार आहे तो तहसीलदार बोराल गेट दरवाजापासून तर तहसीलपर्यंत 11 तारखेला आहे. त्या संदर्भात निवेदन केलं.
पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलं.